आता बातमी आहे सोलापुरातून. आमदार Gopichand Padalkar यांच्या समर्थनार्थ सोलापुरामध्ये पडळकर यांचे कार्यकर्ते रस्त्यावर आलेत. सोलापुरामध्ये ahilyadevi holkar यांच्या पुतळ्यासमोर आमदार Gopichand Padalkar यांच्या प्रतिमेला dugdhabhishek करण्यात आलाय. राज्यभरात Gopichand Padalkar यांच्या विरोधामध्ये सुरू असलेल्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून पडळकर यांच्या प्रतिमेला dugdhabhishek करण्यात आलाय. sharad पवारांनी ज्यावेळी हातवारे करून devendra fadnavis यांच्यावर खालच्या भाषेमध्ये टीका केली, त्यावेळी सुसंस्कृतपणा कुठे होता, असा सवाल यावेळी कार्यकर्त्यांनी विचारलाय.
बहुजनांचे लोकनेते माननीय आमदार Gopichand Padalkar साहेबांच्या वरती अनेक या maharashtraतल्या भ्रष्टाचारी लोकांचे हात त्यांच्या फोटोला लागले आणि या maharashtraतले अनेक साखर कारखाने खाल्ले, अनेक सूतगिरण्या खाल्ल्या, अनेक शेतकऱ्यांच्या DCC बँका खाल्ल्या. अशा भ्रष्टवादी लोकांचा हात आमच्या दैवताला लागल्यामुळं आज या ठिकाणी लोकनेते पडळकर साहेबांच्या फोटोला solapur जिल्ह्याच्या वतीनं dugdhabhishek.